पंजाबमधील एक शहर साहिब येथे गुरु तेग बहादूरजींकडे जाऊन दडपशाही आणि राखण्यासाठी महान त्यागाची गरज ओळखली. त्यावेळी तरुण गोविंदराय यांनी गुरुजींना हाच सर्वोच्च त्याग करण्याचा योग्य व्यक्ती असल्याचे केले. नेक्स्ट. भाई सतीदास इस्लाम स्वीकारण्यासाठी बदल्यात जीवन आणि ऐशोआराम देऊ करण्यात आले. त्यांनी शांतपणे उत्तर दिले, तुम्ही हे समजू शकत नाही की माझा आनंद आणि माझा आनंद फक्त माझ्या गुरुजींच्या आज्ञेपालन करण्यातच आहे, हे जीवन वाचवण्यात नाही जे एके दिवशी संपणार आहे. त्यांच्या दृढ निश्चयामुळे भाई सतीदासजी शेवटच्या श्वासापर्यंत शांत आणि आध्यात्मिकदृष्ट्या स्थिर राहिले. कृपेने आणि अढळ श्रद्धेने त्यांनी हुतात्मे पत्करले. नेक्स्ट. देताना त्यांनी अढळ श्रद्धा आणि शांतता पाहून गुरु तेग बहादूरजींकडे सह ते पाहणाऱ्या सर्वांना खूप भावले. भाई मतीदास यांनी करवतीना कापण्याचा काजीचा हुकूम कोणत्याही भीतीशिवाय स्वीकारला. भाई मतीदास यांनी गुरूंना केलेली प्रार्थना आणि धर्माच्या वैभवासाठी स्वतःचे बलिदान देण्यासाठी त्यांचे आशीर्वाद मागितले. त्यांनी काझींना विचारले, जेव्हा मला करवतीने कापले जाईल तेव्हा माझे तोंड माझ्या गुरुजींकडे असू द्या, जेणेकरून मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या गुरूंना पाहू शकेन. 8 नोव्हेंबर 1675 रोजी दिल्ली चांदणी चौकात भाई मतीदास यांचे दोन तुकडे करण्यात आले. आणि शेवट गुरु तेग बहादूर साहेब. गुरुजी तीन पर्याय देण्यात आले. एक ते इस्लाम स्वीकारा, चमत्कार दाखवा. रोजी दिल्ली चांदणी चौकात गुरु तेग बहादूरजींनी लोकांना त्यांचे आध्यात्मिक भाग्य निवडण्याचा अधिकार देण्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. हिंदू पंडितांच्या धार्मिक स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी आपले जीवन अर्पण केले. अशा कृतीला आता मानवी हक्कांचा लढा म्हणतात. वारसा त्यांच्या हुतात्मे खालसा पंथाची स्थापना प्रेरणा दिली. 1699 मध्ये गुरु गोविंद सिंगजीने आनंदगड येथे खालसा पंथाची सुरुवात केली. धैर्यमूर्त स्वरूप नववे शीख गुरु गुरु तेग बहादूर साहेब अत्याचार आणि अन्यायाविरुद्ध निर्भयपणे उभे राहिले. जो कोणालाही घाबरत नाही आणि जो इतर कोणालाही घाबरत नाही. शहीद चार साहिबजादे. 17 वय 2 नंबर साहिबजादे जोरावर सिंग, 16 वय 3 नंबर जोरावर सिंग, 9 वय आणि शेवट फतेह सिंग 6 वय.
6 वर्ष.